माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, दत्तजागर, दत्ताचे गाणे. रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देव तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस मूर्ती तू देवा तुमची ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी खडा टाकीत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकीत होते अंगणात. अलक्क म्हणून भिक्षा मागत आले दारात, अलक म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंचे पाऊल उमटले माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उमटले माझ्या अंगणात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवस देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत. रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांची फौज होती त्यांच्या संगत. श्वानांना भाकर टाकीत होते भगवंत, श्वानांना भाकर टाकीत होते भगवंत. बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात, बघा बघा अत्रिनंदन आले भजनात.
त्याचा लागेना अंत रे, त्याचा लागेना अंत रे, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्याचा लागेना अर्थ, त्याचा लागेना अंत आणि त्याचा लागेना अंत. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. खडावाचा नाद घुमतो माझ्या कानात, खडावाचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ध्यानात, गुरुदेव मंत्र ठेवा ठेवा ध्यानात. त्याचा लागेना अंत रे, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दत्त दत्त दत्त. सबस्क्राईब करा.